तर मंडळी, तुम्ही सुद्धा कधी भीमाशंकरला जात असाल तर तुम्हाला भीमाशंकरला कसं जायचे, कुठून जायचे, पुण्यावरून मुंबईवरून कोणता मार्ग आहे, किती किलोमीटरच्या अंतरावर आहे हे मंदिर, या मंदिराच्या दर्शनासाठी किती वेळ लागू शकतो, तुम्हाला संपूर्ण माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. जय भवानी, जय शिवाजी. मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा ब्लॉग असणार आहे भीमाशंकरचा. आज एक मनामध्ये अचानक भावना निर्माण झाली की आज भीमाशंकरला जायचं आणि सायंकाळचे तर पाच तर वाजले होते. वातावरण एकदम निसर्गरम्य वा वाटत होतं आणि खूप उशीर झाला होता. मित्रांना कॉल केला की चला आपण भीमाशंकरला जाऊया. मित्रांना थोडं काम असल्यामुळं काही कामानिमित्ताने यायला काही जमत नव्हतं. लगेच ओळखीचे सर एक होते, फॉरेस्ट ऑफिसचे एक सर होते, त्यांना कॉल केला की सर चला भीमाशंकरला आपण जाऊन येऊ. त्यांना सुद्धा खूप आवड आहे ट्रेक करायची, मग त्यांना घेऊन गेलो. आणि हे भीमाशंकर हे आमच्या गावापासून फक्त पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे. म्हणजेच मी ज्या गावामध्ये राहतो घोडे गावामध्ये, त्या गावापासून फक्त पन्नास किलोमीटरच्या अंतरावर आहे. आम्हाला काही एवढं लांब काही वाटत नाही. आम्ही लगेच पाच वाजता निघालो. कारण अगोदरच आपल्याला खूप उशीर झाले, पाच सव्वा पाच इथेच वाजले आहेत. पण जेवढं आम्हाला लवकरात लवकर जाता येईल, जेवढं व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत दाखवता येईल तेवढं आम्ही नक्कीच तुम्हाला दाखवू. व्हिडिओ पूर्ण बघा. जर या चॅनलवरती नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा. घोडेगावमध्ये असलेले हरिश्चंद्राचे मंदिर. मंदिरातील शिवलिंग स्वयंपूर्ण आहे आणि ते अखंड पाण्यात असल्याने त्याला जयलिंग असेही म्हणतात. शिवपिंडीच्या खाली भगवान श्री रामाचे पूर्वज राजा हरिश्चंद्र यांची समाधी आहे. या समाधीचे दर्शन अत्यंत दुर्मिळ आहे. घोडेगाव येथील प्राचीन मंदिर शिवलिंगाच्या मागे काळभैरव असल्याने महिलांना मुख्य गर्भगृहात प्रवेश करण्यास सक्त मना आहे. तर तुम्ही सुद्धा कधी भीमाशंकरला येत असाल तर नक्कीच या मंदिराला भेट द्या. हे मंदिर घोडेगावमध्ये स्थित आहे. घोडेगाव या गावापासून तीन किलोमीटरच्या अंतरावर एक शिंदेवाडी म्हणून एक गाव आहे. त्या गावामध्ये आपल्या महाराष्ट्राचे प्रसिद्ध कुलदैवत म्हणजे श्री खंडोबा देवस्थान बघायला मिळतं. देवस्थानमध्येच एक लहान मुलांसाठी छोटंसं गार्डन म्हणजेच नाना नानी पार्क उपलब्ध आहे. खरंच हा गार्डन ज्यांनी कोणी उपलब्ध करून दिला त्या माणसांना खरंच मानाचा मुजरा, त्यांचे खूप खूप आभार. गाडीचा प्रवास करत आम्ही आलो आहोत पिंपळगाव या गावामध्ये. या गावामध्ये तुम्हाला श्री शारदा प्रबोधिनी या देवीचे मंदिर आहे. हे मंदिर सुद्धा मंचर भीमाशंकर रोडला स्थित आहे.
एक सात आठ किलोमीटरचा प्रवास करत आपण येतो शिनोली या गावामध्ये. या गावाची खासियत म्हणजेच इथे मायंबा वाडी म्हणून एक वाडी आहे. या वाडीच्या निसर्गाच्या सान्निध्यात असलेलं स्क्विरल रिसॉर्ट हे पार्क आहे. हे पार्क वसलेलं आहे. तुम्ही जर कधी भीमाशंकरला उन्हाळ्यामध्ये येत असाल तर या वॉटर पार्कला नक्कीच व्हिजिट करा. अतिशय कमी किमतीत तुम्हाला इथे खूप साऱ्या गेम खेळायला भेटतात. स्क्विरल रिसॉर्ट पार्क हे आंबेगाव तालुक्यातले पहिले वॉटर पार्क आहे. शिनोली हे गाव सोडल्यानंतर एक दोन किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला डिंबे हे गाव लागतं. या गावाची ओळख म्हणजे डिंबे धरण. डिंबे धरण पावसाळ्यामध्ये बघण्यासारखं आहे, पण तेवढेच धोकादायक सुद्धा आहे. हे धरण एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये बांधकामासाठी हाती घेण्यात आले. डिंबे धरणामध्ये डिंबे डावा कालवा पंचावन्न किमी तर डिंबे उजवा किनारा कालवा एकशे सोळा किमी आणि धरणाच्या पायथ्याशी पाच मेगावॅट क्षमतेचे जलविद्युत केंद्र देखील स्थापित केले आहे. धरणाचे बांधकाम सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सुरू झाले आणि दोन हजार दोनमध्ये ते पूर्ण झाले. जर तुम्ही भीमाशंकरला कधी येत आहात तर या जागेवर सुद्धा नक्कीच या. गाडीचा प्रवास करत आम्हाला काही रस्त्याच्या कडेलाच करवंदाची झाडे दिसतात. आम्ही लगेच करवंद खाण्यासाठी आमची गाडी उभी करून लगेच जातो. हा पाहू शकता मित्रांनो, बघा जंगलातला रानमेवा करवंद. अरे शकता मित्रांनो, तुम्ही बघा, जंगलातला रानमेवा आहे हा. ह्याला आम्ही करवंद बोलतो. खूप मजा येते खायला. मित्रांनो बघा, खूप मजा येते रानमेवा खायला. गावाकडची मजाच वेगळी आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, खूपच करवंद आहे तिथे, खूप मजा येते खायला. करवंदे खाऊन झाल्यावरच आम्ही लगेचच प्रवास चालू करतो. खरंच मित्रांनो, करवंद खाण्यामध्ये खूपच मजा आली. ही मज्जा फक्त आपल्या खेडेगावांमध्येच बघायला भेटते. बघा ना, हे गाव किती सुंदर दिसत आहे. या गावामधील लहान लहान मुलं भर उन्हामध्ये करवंद विकत आहेत. आणि हे गाव किती निसर्गरम्य वाटत आहे. डोंगर, नदी, झाडे, झुडपे आणि पशुपक्षी या नैसर्गिक अलंकारामुळे हे गाव अजूनही सुंदर दिसतं.
आता आपण तळेघर या गावामध्ये आलोच आहोत. तळेघरपासून भीमाशंकर हे फक्त दहा किंवा पंधरा किलोमीटरच्या अंतरावरच आहे. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की भीमाशंकरला कसे यायचे, तर पुण्यापासून भीमाशंकर हे एकशे पंचवीस किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि तुम्हाला गाडीचा प्रवास तीन ते चार तास करावा लागेल. आणि मुंबईपासून भीमाशंकर हे एकशे नव्वद किलोमीटरच्या अंतरावर आहे. जर तुम्हाला मुंबईवरून भीमाशंकरला यायचं असेल तर तुम्हाला गाडीचा प्रवास चार किंवा पाच तास करावा लागेल. मित्रांनो, हा तो जंगल आहे जिथे आपले मराठी अभिनेते श्री नाना पाटेकर यांची पक पक पकाक ही मूवी येथे पंधरा एप्रिल दोन हजार पाचमध्ये शूट करण्यात आली होती. भीमाशंकर अभयारण्य भारताच्या राज्यातील पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील अभयारण्य आहे. महाराष्ट्राच्या मानचिन्हांपैकी एक असलेले शेकरू या सस्तन प्राण्याचे निवासस्थान म्हणून ओळखले जाते. येथील संड्यावर गवळी धनगर समाज तर डोंगर उतारावर आदिवासी महादेव कोळी समाज राहतो. भीमाशंकर अभयारण्य वन्यजीव, धबधबे, जंगले आणि आदिवासी गावे असलेले एक नैसर्गिक अभयारण्य जे हायकिंगसाठी खूप प्रसिद्ध आहे.
भीमाशंकर हे ठिकाण सह्याद्रीच्या प्रमुख रांगेत असून अतिशय घनदाट अरण्याने वेढले आहे. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली या अरण्याची अभयारण्य म्हणून घोषणा झाली. अतिशय घनदाट जंगल व तीर्थक्षेत्रामुळे हे ठिकाण पुणे जिल्ह्यातील एक प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून बनले आहे. हेमाडपंथी पद्धतीचे हे मंदिर सुमारे बाराशे ते चौदाशे वर्षापूर्वीचे आहे. मंदिरात सुंदर नक्षीकाम आढळते. मंदिरावर दशावताराच्या कोरलेले सुंदर व रेखीव मूर्ती. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज येथे भीमाशंकराच्या दर्शनास येत असत. तसंच पेशवे बाळाजी विश्वनाथ हे देखील येथे दर्शनासाठी आल्याचे नोंदी आहे. सभामंडपाबाहेरच सुमारे पाच मन वजनाची असलेली लोखंडी घंटा आहे. चिमाजी अप्पांनी ही घंटा भेट दिल्याचे सांगण्यात येते. नाना फडणवीसांनी शिखरासह या मंदिराचे जीर्णोद्धार केला होता. भीमाशंकर येथील प्रेक्षणीय स्थळे. गुप्त भीमाशंकर. भीमा नदीचे मूल उगम ज्योतिर्लिंगात आहे, परंतु ती तिथून गुप्त होते आणि मंदिरापासून जंगलात साधारणपणे दीड किलोमीटर पूर्वेला पुन्हा प्रकटते असे मानले जाते. ही जागा गुप्त भीमाशंकर म्हणून ओळखली जाते. कोकण कडा. भीमाशंकर मंदिराजवळच पश्चिमेला हा कडा असून त्याची उंची साधारणपणे अकराशे मीटर इतकी आहे. येथून अतिशय विहंगम असे दृश्य दिसते. अतिशय स्वच्छ वातावरणात पश्चिमेकडचा अरबी समुद्रही दिसू शकतो. सीताराम बाबा आश्रम. कोकण कड्यापासून एक रस्ता या आश्रमाकडे जातो. घनदाट जंगल हे ठिकाण आहे. गाडीने या ठिकाणी पोचता येते. नागफणी पॉईंट. आश्रमापासून नागफणीला जायला पायवाट आहे. हे ठिकाण अभयारण्यातील सर्वात उंच ठिकाण असून त्याची उंची समुद्रसपाटीपासून बाराशे तीस मीटर इतकी आहे. कोकण व परिसराच्या अतिशय विहंगम दृश्य दिसते. कोकणातून हे शिखर नागाच्या फण्याप्रमाणे दिसते म्हणून नागफणी पॉईंट असे नाव पडले आहे. मित्रांनो, भीमाशंकरला अचानक गेल्यामुळे आणि आपल्याला अगोदरच खूप उशीर झाला होता, त्याच्यामुळे या ठिकाणी आपल्याला काही जाता आलं नाही. परत कधी भीमाशंकरला गेल्यावर ही स्थळे तुम्हाला नक्कीच दाखवेल.
आता एवढी व्हिडिओ.
मित्रांनो, आम्ही फायनली भीमाशंकर येथे पोहोचलो आहोत. आता आपण महादेवाचे दर्शन घेऊया. चला चलो. भीमाशंकर हे भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. भीमाशंकर हे पुणे जिल्ह्याच्या खेड तालुक्यात आहे. या ज्योतिर्लिंगामधूनच पश्चिमी महाराष्ट्रातील प्रमुख नद्यांपैकी एक अशी भीमा नदी उगम पावते, परंतु ती तिथून गुप्त होते आणि मंदिरापासून जंगलात साधारणपणे दीड किलोमीटर पूर्वेला पुन्हा प्रकट होते असे मानले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला भीमाशंकराच्या दर्शनासाठी रांगेत उभा राहावं लागतं. रांगेत तुम्हाला पन्नास ते साठ मिनिटं आरामात लागतात. जर तुम्हाला लवकरात लवकर दर्शन हवं असेल तर व्ही आय पी दर्शनसुद्धा उपलब्ध आहे. माझ्या जोडीला वन परिक्षेत्राचे सर असल्यामुळे मला व्ही आय पी दर्शन भेटलं. असे स्थापित झाले हे ज्योतिर्लिंग. प्राचीन कथेनुसार कुंभकर्णाच्या मुलाचे नाव भीम होते. कुंभकर्णाला कर्कटी नावाची एक स्त्री पर्वतावर भेटली होती. तिला पाहून कुंभकर्ण तिच्यावर मोहित झाला आणि कालांतराने त्या दोघांचे लग्न झाले. लग्नानंतर कुंभकर्ण लंकेत निघून गेला, परंतु त्याची पत्नी कर्कटी तिथेच राहिली. काही काळानंतर कर्कटीला भीम नावाचा एक मुलगा झाला. रामायण युद्धात श्रीरामाने कुंभकर्णाचा वध केल्यानंतर कर्कटीने मुलाला देवतांपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला. भीम मोठा झाल्यानंतर त्याला आपल्या वडिलांच्या मृत्यूचे कारण समजले. त्यानंतर त्याने देवतांचा बदला घेण्याचा निश्चय केला. भीमाने ब्रह्मादेवीची कठोर तपश्चर्या करून सर्वांपेक्षा ताकदवान होण्याचे वरदान मागितले. त्या काळी कामरूपेश्वर नावाचा एक राजा महादेवाचा मोठा भक्त होता. एके दिवशी राजाला महादेवाची पूजा करताना पाहून भीमने राजाला महादेवाची पूजा नाही तर माझी पूजा कर असे सांगितले. राजाने भीमाच्या आज्ञेचे पालन केले नाही. यामुळे क्रोधित झालेल्या भीमने राजाला बंदी बनवले. राजाने कारागृहातच शिवलिंग तयार करून त्याची पूजा करण्यास सुरुवात केली.
भीमाला हे पाहून खूप राग आला आणि त्याने तलवारीने शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला. असं केल्याने स्वतः महादेव शिवलिंगातून प्रकट झाले. भगवान शिव आणि भीममध्ये घोर युद्ध झाले. युद्धामध्ये भीमाचा मृत्यू झाला. आणि त्याने तलवारीने शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला. असे केल्याने शिवलिंग याच ठिकाणी महादेव स्थापित झाले. त्यानंतर देवतांना महादेवाला कायमस्वरूपी येथेच वास्तव करण्याची विनंती केली. या ठिकाणी भीमाशी युद्ध केल्यामुळे या ठिकाणाचे भीमाशंकर नाव असे पडले. मित्रांनो, ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा.